2 महिन्यांपूर्वी कांद्याच्या दरात तेजी आल्यानं नागरिकांमधील नाराजी टाळण्यासाठी केंद्र सरकारनं 8 डिसेंबर 2023ला कांदा निर्यात बंदी लागू केली. हा निर्णय 31 मार्चपर्यंत लागू राहील असं त्यावेळी केंद्र शासनानं जाहीर केलं होतं. त्यानंतर कांद्याचा दर सर्वसामान्यांच्या आवाक्यात आलाय. मात्र त्यानंतर घसरलेल्या दराचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. त्यामुळं 31 मार्च नंतर निर्यात बंदी उठवावी अशी कांदा उत्पादकांची अपेक्षा होती. पण 31 मार्च नंतरही कांदा निर्यात बंदी कायम ठेवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं आज जाहीर केला. त्यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय.
2 महिन्यांपूर्वी कांद्याचा दर प्रति किलो 70 ते 90 रुपयांपर्यंत गेला होता. नागरिकांची नाराजी दूर करण्यासाठी केंद्र सरकारनं 8 डिसेंबर 2023 रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. ही निर्यात बंदी 31 मार्चपर्यंत होती. या निर्णयाचा परिणाम म्हणून कांद्याचा दर खाली आला. सध्या अगदी 5 रुपयांपासून ते 25 रुपये किलोपर्यंत कांदा उपलब्ध आहे. निर्यात बंदीचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला आणि कांद्याचे दर गडगडले. त्यामुळे निर्यात बंदी उठवावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. मात्र जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढवून मतदारांची नाराजी ओढावून घेण्याची सरकारची तयारी नाही. त्यामुळे 31 मार्च नंतर देखील कांदा निर्यातीवरील बंदी कायम ठेवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं आज जाहीर केला. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत. सरकारनं तातडीनं कांदा निर्यात बंदी उठवावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.